श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर हा पहा, हा आहे नवरीचा घागरा आणि यावरील प्रिन्सेस कट ब्लाऊज आपल्याला शिवायचं आहे. तर त्याचं कटिंग मी दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
तर इथे बघा, उंची चौदा आहे, तर मी यामध्ये एक इंच वाढवून पंधरा इंच घेतलेला आहे. सव्वा पाच इंच शोल्डर आहे आणि मुंडा आहे पावणे सहा इंच, म्हणजे अर्धा इंच शोल्डरपेक्षा जास्त घेतलेला आहे. तर ही सुट्टे पदर आहेत बघा, बंद घडीवरती माप टाकलेलं नाही, कारण इथे काय करायचं आपल्याला बॅकला हुक येणार आहे, त्यामुळे आपण हा बॅक साईड असा ओपन घेतलेला आहे आणि जिकडे फोल्डिंगची बाजू आहे तिकडे आपण फ्रंट भाग काढणार आहोत, कारण फ्रंट भाग हा बॅकमध्ये येणार आहे. तर हे बॅकचं मार्किंग आहे, गळ्याचं फक्त मार्किंग मी नंतर करणार आहे, कारण साडीतल्या ब्लाऊज पीसाला जी डिझाईन आहे त्यानुसार आपण गळ्याचे मार्किंग करणार आहोत. तर आता हा भाग मी कट करून घेते, त्यानंतर आपण पुढच्या भागाचं मार्किंग करूया. तर आता बघा, तर आता इकडे पहा, ही फोल्डिंगची बाजू आहे, ह्याच्यावरती आपण हा जो पाठीचा भाग काढून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेताना खालच्या साईडला पावणा एक इंच कापड शिल्लक राहील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, कारण मी तुम्हाला नंतर सांगते. तर आता ह्याच्या भोवत्याने cut to cut me marking करून घेणार. आता हे भोवत्याने मार्किंग करून घेतलेलं आहे, तो हा पाठीचा भाग आपण काढून घेऊया साईडला. तर आता इथे आपण तर ह्या कोपऱ्यापासून इथं आपण एक इंचावर पॉईंट दिलेला आहे. इथे येणार आहे आपला पुढील भागाचा मुंडा आणि हे जे एक्स्ट्रा एक पावणा एक इंच ठेवलेलं आहे ते आपल्याला ह्या भागामध्ये घ्यायचं आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला पावणा एक इंच उंची एक्स्ट्रा घ्यायचं आहे. उंचीपेक्षा पावणा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं नाही, तर जो पाठीमागील आपला भाग आहे त्याच्यापेक्षा पावणा एक इंच उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे. म्हणजे पाठीच्या भागामध्ये आपण ऑलरेडी एक इंच मिसळलेला आहे, त्याच्यानंतर आणखीन पावणा एक इंच उंची इथे एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर आता इथे मी मापे टाकून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, हे पुढील भागाचे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर कसं करून घेतलेलं आहे हे तुम्हाला मी सांगते. तर इथे गळारुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे, कारण सांगते. तर ह्या नवरीच्या बाकीच्या ब्लाऊजला मी गळारुंदी दोन इंच घेतलेली आहे. तर इथे सव्वा दोन इंच का घेतलेले आहे सांगते, कारण हे जे ब्लाऊज पीस आहे म्हणजे घागऱ्यावरचं आहे त्याच्यामध्ये सगळे डिझाईन त्यांनी तयार दिलेले आहेत, त्यामुळे गळा जास्त डीप ठेवता येत नाही, कारण वरच्या भागाची किंवा खालच्या भागाची डिझाईन कट होऊन जाईल. त्यामुळे मी पाठीमागील गळा हा साडेआठ ठेवणार आहे, खूप जास्त ठेवता येत नाही, त्यामुळे मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. जर त्याचा गळा जास्त ठेवता येत असता म्हणजे नऊ दहा वगैरे, तर मी दोन इंच गळा रुंदी घेतली असती, त्यामुळे मी ते सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आणि ही गळा लांबी सव्वा पाच इंच आहे, त्यामध्ये मार्जिनचा एक इंच मिसळून सव्वा सहा इंच घेतलेले आहे. तर इथे बघा, इथून हा जो भाग आहे तो पाठीमागील भागाचा आहे, तो तुम्हाला माहिती आहे. तर इथून इथपर्यंत एक इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि हा पुढील मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर आता बघा, इथून इथपर्यंत हे जे अंतर आहे हे आहे टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट किती घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग नऊ इंच आहे, त्यामध्ये दीड इंच मिसळलं म्हणजे एकूण साडे दहा इंचावर हा पॉईंट दिलेला आहे इथून इथपर्यंत.
तर इथे साडेदहा इंचावर पॉईंट दिला. तर आता इथून इथंपर्यंत जे हे अंतर आहे तर ते किती घेतलेलं आहे बघा. तर ब्लाऊजची छाती छत्तीस आहे, तर छत्तीस म्हणजे तीन आणि सहा, त्यामध्ये पॉईंट दिला तर तीन पॉईंट सहा इंच झालं. तर इथून तीन पॉईंट सहा इंचावर हा पॉईंट दिलेला आहे हा, आणि ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी इथं घेतलेला आहे, म्हणजे इथे तीन इंच घेतलेला आहे आणि इथे साडेतीन इंच घेतलेला आहे. आणि ही लाईन अशी आखून घेतली. त्यानंतर इथून इथंपर्यंत अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे डाचासाठी आणि इथून इथं दोन इंच घेतला आणि ही लाईन अशी आखून हा आकार काढून घेतलेला आहे आणि इथून हा आकार असा मुंड्यामध्ये घेतलेला आहे. तर इथे आपण डाचासाठी जे अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे ते कमी पडायला नको म्हणून इकडं अडीच इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथे एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता हे जसं आहे तसं आपण कट करून घेणार आहोत. तर हे पहा, हे केलेलं आहे आपण पुढील भागाचं कटिंग. तर हे असं आपण जोडून घेणार आहोत. हे इथे जोडल्यानंतर हा इथे आपला पफ तयार होतो आणि हे आहे आपलं मागील भागाचं कटिंग. तर आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर बाही कटिंग कशी करायची आहे पहा. तर हा बघा ब्लाऊज पीस हा असा पूर्ण तयार आहे. तर मुलगी थोडी गिड्डी आहे, उंची देखील तिची जास्त नाही, त्यामुळे हे इथून इथं बसणंसुद्धा अवघड आहे. आणि इथून हे पहा, इथून इथपर्यंत जितका गळ्याचं अंतर तितकंच गळा आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि हे जे हा जो भाग आहे तो कट करून मी ते वरती लावणार आहे, कारण इतकी उंची त्या मुलीची नाही, तरी देखील मी जितकी तिची उंची आहे त्याच्यापेक्षा एक इंच वाढवूनच घेतलेली आहे. तेरा आहे तर मी चौदा घेतलेली आहे. तर आणखीन हे तर पंधरा सोळा उंचीचं ब्लाऊज आहे, तर इतकं त्या मुलीला बसू शकत नाही, कारण मुलगी थोडी उंचीनं कमी गिड्डी आहे, त्यामुळे हे असं ॲडजस्ट करावं लागणार आहे. तर अशी ब्लाऊज आली की खूपच डोकेदुखी होते आणि गोंधळ देखील होतो. तर बाहीला देखील असं डिझाईन आहे. तर फक्त त्यांनी सांगितलेलं आहे ही जी डिझाईन आहे एवढंच बाही येऊ दे, मोठी वगैरे नको. इथून इथंपर्यंत जितकी बसते तितकीच बाही घ्यायची आहे. तर ह्याचं माप घेऊन मी आता अस्तरची बाही कट करणार आहे. तर इथे बघा बाहीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. मेन फॅब्रिक तयार बाही साडेपाच आहे, तर इथे मार्जिनचा अर्धा इंच पकडून सहा इंच उंची घेतलेली आहे आणि बाही रुंदी सव्वा आठ इंच घेतलेली आहे आणि तिथून पुढे दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि दंडघेर हा सव्वा सहा इंच आहे, त्यामध्ये दोन इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि असा बाहीचा आकार काढून घेतलेला आहे. तर बाही आता मी कट करून घेते. ही बाही आपली कटिंग करून झालेली आहे. तर ह्या साईडला थोडासा जोड येणार आहे. जोड येण्याचं कारण म्हणजे अस्तरमध्ये थोडासा भाग खराब होता, तर तो चुकवण्यासाठी मी अशा पद्धतीने बाही काढलेली आहे. इतकं शिल्लक अस्तर राहिलेलं आहे, हे नंतर कशाला तर यूज होतं. तर इथे बघा बाहीची जी डिझाईन आहे ती जितकी आपल्याला लागणार आहे तितकी अशी कट करून घेणार आहे. त्यानंतर ह्याच्यावरती अस्तर ठेवून बाही कट करणार आहे. बघा अशी सेंटरला सेंटर येईल अशी दोन्ही बाही एकमेकावर ठेवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपला अस्तरचा जो भाग आहे बाहीचा तो ठेवून घ्यायचा आहे. याचा देखील अगदी सेंटर जवळील असा ठेवायचा आहे आणि ह्या डिझाईनच्या खाली अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर इथे बघा ही बाही आपली कट करून झालेली आहे.
तर आता पाठीचा भाग आणि पुढचा भाग कट करून ते पहा, इथे एक अशी लाईन आखून घेतलेली आहे. इथून खाली आपण पाठीचा भाग कट करणार आहोत आणि ही सेंटरला एक लाईन आखलेली आहे, कारण पाठीचे आपले दोन भाग आहेत, इकडे एक भाग येणार आहे, कारण मध्ये आपले बटणे तर एवढी उंची कमी पडते, तर इथपर्यंत मी हे आहे असं कट करून घेणार आहे. हे वरून कट करून त्याच्यानंतर लावणार आहे. तर तुम्हाला ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा कळेल की कशा पद्धतीने शिवले. तर आता हे मी कट करून घेते. हा पाठीचा भाग कट करून झालेला आहे आणि ही जी लेस आहे ती याच्यामध्ये ठेवून देऊया, म्हणजे आपल्याला नंतर लावताना सोपं पडेल. तर आता आपण पुढचा भाग कट करून घेऊया. तर हा बघा पुढचा भाग देखील असा कट करून घेतलेला आहे. तर हा अखंडच कट केलेला आहे. तर गळा मी नंतर कट करून घेणार आहे बरोबर ह्याच्या आकाराने. आणि इथे देखील ही जी लेस आहे ती वरूनच लावायची आहे. तर आता आपण हा भाग तर हा भाग असा इथे ठेवून कट करून घेते. तर ही देखील लेस यामध्ये ठेवलेली आहे. तर आता आपलं संपूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. तर शिवल्यानंतर मी तुम्हाला याचा लुक दाखवेन.
तर हे बघा ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे घागऱ्यावरचं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्याचे लटकन देखील बघा किती सुंदर असे तयार करूनच लावलेले आहेत. तर हा आहे घागरा आणि हे आहे त्याच्यावरचं ब्लाऊज. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.